काल असं पडलं काड कूड ह्या गड्डीवर आणि कुदलं धड येऊन आणि आणखीन कुदलं आणि मग पडलं असं.
कुठं? हा. हां. हं. हं. हं, हं.
आणि हा इथे पाय ठेवते, इथे पाय ठेवते आणि असं होते.
हं. हं.
आणि मग काय होते मी सांगतो त्याचे करीने.
हं. हं.
इथे होते, इथे होते, ह्या फटीने असं करते असं.
हं. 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 काय काय ढोलीत आता?
काय आहे पाय, काय काय आहे खावाचं,
काहीच नाही खावायचं. काय आहे त्याच्यात?
काय आहे बापा मला हे कागद आहे, कागद हे पासबुक, पासबुक
हं? काय? कायचे कागद? आ? पासबुक.
हे काय
आता आला पैसे, आता आला महिना तुले?
कोणता येईन तर चालतं ना, मी देईन ना मग तुले.
तुले केव्हा येते? केव्हा येईन महिना?
आता मालूम पडत, मालूम पडत.
हं? त्यात काय अजून?
हा काहीच नाही बाबा, काहीच नाही, काहीच नाही मग.
त्याच्यात? हं? हं, हं. आता येईन.
हो
किती किन तरी?
आता मालूम पडल दोन महिन्याची देते का काय देते.
हं?
एका महिन्याची दिले होते, त्याच्यातले तीनशे रुपये राहिले होते माझे,
कित मी नसता का मी होतो ना तेव्हा काढायला?
हजारच आणले.
मी आलतो तेव्हा पैसे काढायला?
नाही ह्या ठीक काढले.
तर तूच गेलती का?
हो
हं.
तुला दाखवलं नाही का हजार आले म्हटलं दादा आणि तीनशे आहे म्हटलं.
हं, हं. हं.
ते म्हणे चिल्लर नाही आजी म्हणे.
हं, हं.
मग आता त्या ह्या आता महिना येईन का नाही ते पैसे मिरवा लागत,
हं. हं, हं.
काढून घ्यावं लागत.
म्हणजे आता बाई येईन तो महिना.
हा हो
आता येईन तो. म्हणजे दोन दोन एक महिन्यात येईन आता.
आता दोन महिन्याची येते का किती महिन्याची येते?
हं, हं. मग मग मी येईन.
हा
हो आता येईन आहे ना?
हो दोन महिन्याची येईन तर पाय ना.
किती? तीन तीन हजार का दोन हजार?
हो नाही का तीन येईन ना.
तीन. पंधराशे महिना आहे काय?
हो हो
हा. मग येईन तीन हजार. तीन हजार रुपये महिना येईन मग.
पाय बरं दाखवू का तुला?
काय बरं इंटरी केली आहे लागेल तर.
झाली आहे ना ह्याच्यात एंट्री?
हा
एंट्री झाली आहे. येईन ना आता तीन एक महिन्याची येईन.
हा
हे दोन महिन्याचे, दोन महिन्याचे भेटन. आधार कार्ड ठेवायचं येतात आता पाहिजे आधार कार्ड
हा हे काय होतं?
पासबुक होय ना?
हो हे हे पण घ्या आधार कार्ड.
दोन आहे का आधार कार्ड?
नाही एकच आहे.
एक होतं ना अजून लहान आता त्याच्यात पाहिलं म्या.
हो तर ते तिकटीचं होय, तिकटीचं नाही.
हा हम्म हम्म होते हे भेटन ना, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. ठाव पाय दिलं तुला ते आधार कार्ड तुझ्या दिलं म्हटलं आधार कार्ड दोन याची येईन.
हा
त्याच्यात काय अजून?
काहीच नाही बापा, पाय ना
हम्म?
काहीच नाही ना.
हम्म. रुमाल आहे कुठचं हे नवीन आहे रुमाल? कोण दिला तो रुमाल
मॅच घेतला
तुझ्यासाठी? हा तू कुठं चालली तो नवीन रुमाल घे त्या काय घेतला दिला कोण?
नाही बाबा,
हा
मा देऊ दे नाही तू घेजो.
हा मला देतो ना देवले काय देवलेच देता का सारं?
नाही नाही घेजो म्हणतो, तू घेजो नाही देऊ दे ती.
हम्म. हे का होय कायची भाजी करू राहिली तू?
आता भाजी नाही करत, भाजी आहे काय विषयी करू.
हम्म. फक्त पोळ्याच करावं लागते.
हो
किती वाजता ते तर?
तू औषध घेऊन घे, अंग धुई मी धुतो.
हम्म. करतो ना तर आंघोळ.
पाणी तपला आहे, पाणी तपला आहे.
हम्म. हो करतो ना आंघोळ.
डबल रोटी खात असशील तर खाऊन घे,
हम्म.
पट्ट्यानं खात नाही.
शाळेत गेला का तो?
हो
येईन ना आता, ते वेळ आहे त्याला यायला.
आताच आहे का
हा
नाव ऐकत नाही ते पट्ट.
हम्म. तुम्हाला नाही ऐकत ते बरोबर, मला ऐकते बरोबर तो.
हा
मला ऐकते बरोबर तो. झाला काय पॅक?
ते मायाली म्हणजे भल्लं येईल पाडते ते.
हम्म. काहीच ना, गहूच आहे फक्त.
तर काय आहे तर
हम्म.
इथलं गहू आहे.
आता गहू घ्यायला लागेल ना मग.
मग गहूही नाही घ्यायला लागणार.
हम्म? हम्म, गहू घ्यायला लागेल आता.